प्रभाग रचना करताना त्या प्रभागातले गट घेणं महत्त्वाचं आहे. त्यांनी ते गट न घेता बाजूच्या प्रभागातले काही गट त्या प्रभागामध्ये घुसवले. छोटंसं उदाहरण असं देतो की मी प्रभाग 4 मधला रहिवासी आहे. मी एकत्र उदाहरण देतो.
एक उदाहरण.
मी एकत्र कुटुंब आहे आमचं. आमच्या घरात 8 मतदान आहे. तर माझं स्वतःचं, माझ्या पत्नीचं, माझ्या आईचं, भावाचं, आमचे एका घरातले 8 व्यक्तीचं 4 प्रभागामध्ये डिवायडेशन झालं.
म्हणजे तुमचं म्हणणं की त्या प्रभागात आमचं पूर्ण कुटुंब असायला पाहिजे होतं.
तसं न करता यांनी 4 प्रभागात मला डिवाइड केलं.
म्हणजे नवऱ्याला एकीकड,
बायको माझी वेगळीकडे, आई वेगळा आणि भाऊ वेगळा.
म्हणजे दुसऱ्या ह्याच्यात टाकलं.
म्हणजे हे सर्व हे प्रशासनाची बाब आहे. प्रशासन सीओ यांच्या माध्यमातून हे गट गट तयार होतात, परंतु यांनी निष्क्रिय निष्काळजीपणामुळे आणि कोणाच्या स्वतःच्या आणि कोणाच्या फायद्यासाठी यांनी प्रभाग 1 मधले काही नावं प्रभाग 5 मध्ये प्रभाग रचना करताना त्या प्रभागातले गट घेणं महत्वाचं आहे. त्यांनी ते गट न घेता बाजूच्या प्रभागातले काही गट त्या प्रभागामध्ये घुसवले. छोटंसं उदाहरण असं देतो की मी प्रभाग 4 मधला रहिवासी आहे. मी एकत्र उदाहरण देतो.
एक उदाहरण.
मी एकत्र कुटुंब आहे आमचं. आमच्या घरात 8 मतदान आहे. तर माझं स्वतःचं, माझ्या पत्नीचं, माझ्या आईचं, भावाचं, आमचे एका घरातले 8 व्यक्तीचं 4 प्रभागामध्ये डिवायडेशन झालं.
म्हणजे तुमचं म्हणणं की त्या प्रभागात आमचं पूर्ण कुटुंब असायला पाहिजे होतं.
तसं न करता यांनी 4 प्रभागात मला डिवाइड केलं.
म्हणजे नवऱ्याला एकीकड,
बायको माझी वेगळीकडे, आई वेगळा आणि भाऊ वेगळा.
म्हणजे दुसऱ्या ह्याच्यात टाकलं.
म्हणजे हे सर्व हे प्रशासनाची बाब आहे. प्रशासन सीओ यांच्या माध्यमातून हे गट गट तयार होतात, परंतु यांनी निष्क्रिय निष्काळजीपणामुळे आणि कोणाच्या स्वतःच्या आणि कोणाच्या फायद्यासाठी यांनी प्रभाग 1 मधले काही नावं प्रभाग 5 मध्ये भाग रचना करताना त्या प्रभागातले गट घेणं महत्वाचं आहे. त्यांनी ते गट न घेता बाजूच्या प्रभागातले काही गट त्या प्रभागामध्ये घुसवले. छोटंसं उदाहरण असं देतो की मी प्रभाग 4 मधला रहिवासी आहे. मी एकत्र उदाहरण देतो.
एक उदाहरण.
मी एकत्र कुटुंब आहे आमचं. आमच्या घरात 8 मतदान आहे. तर माझं स्वतःचं, माझ्या पत्नीचं, माझ्या आईचं, भावाचं, आमचे एका घरातले 8 व्यक्तीचं 4 प्रभागामध्ये डिवायडेशन झालं.
म्हणजे तुमचं म्हणणं की त्या प्रभागात आमचं पूर्ण कुटुंब असायला पाहिजे होतं.
तसं न करता यांनी 4 प्रभागात मला डिवाइड केलं.
म्हणजे नवऱ्याला एकीकड,
बायको माझी वेगळीकडे, आई वेगळा आणि भाऊ वेगळा.
म्हणजे दुसऱ्या ह्याच्यात टाकलं.
म्हणजे हे सर्व हे प्रशासनाची बाब आहे. प्रशासन सीओ यांच्या माध्यमातून हे गट गट तयार होतात, परंतु यांनी निष्क्रिय निष्काळजीपणामुळे आणि कोणाच्या स्वतःच्या आणि कोणाच्या फायद्यासाठी यांनी प्रभाग 1 मधले काही नावं प्रभाग 5 मध्ये टाकून दिले, प्रभाग 5 मधले काही नावं प्रभाग 12 मध्ये टाकून दिले, जेणेकरून आम्हाला याच्यामध्ये वेळ न भेटावं आणि ऑब्जेक्शन घेण्यासाठी टाइम नाही भेटावं. यांनी जाणून बुजून हे प्रभाग चुकीच्या पद्धतीमध्ये डिवाइड केलेले आहेत. जे गट त्याच्यामध्ये पाहिजे तो गट त्या प्रभागामध्ये नाहीच आहे. फॉर एक्झाम्पल असं की प्रभागमध्ये 13 मधील 400 नावं हे प्रभाग 12 मध्ये, प्रभाग 11 मध्ये टाकून दिले, पण ते लोक प्रभाग 13 मध्ये राहतात.
कशा पद्धतीची रचना झाली असं वाटतंय तुम्हाला मतदान यादीमध्ये?
ही जे मतदार यादी आहे, हे जे प्रभाग रचना झाली, ते प्रभाग रचना जी होते ते लोकसंख्येचे जे गट आहेत त्याला ब्लॉक म्हणतात, कुणी गट म्हणतात. त्या लोकसंख्येच्या आधारे ते प्रभाग रचनेची प्रभागाची रचना होते. आणि त्या त्या रचनेमध्ये अनेक अनेक ब्लॉक येतात. कोणत्या प्रभागामध्ये 10 ब्लॉक येतात, कोणामध्ये 6 येतात, कोणामध्ये 12 येतात. त्या लोकसंख्याची पूर्तता झाल्यानंतर ते दुसऱ्या प्रभागाची रचना होते. तर मतदार यादी जी व्हायला पाहिजे ती जे प्रभागची जी लोकसंख्या आहे, जे प्रभागची लोकसंख्या ज्या गटाच्या आधारे प्रभाग झालेले आहेत त्या गटामध्ये जी लोकसंख्या आहे त्या आधारे गट झाले आणि त्या आधारे मतदार यादी व्हायला पाहिजे. परंतु उमरखेड नगर परिषदेची मतदार यादी ही जे गट आहेत, ज्या प्रभागामध्ये जे गट आलेले आहेत त्या अनुसरून न होता ही यादी तयार झालेली आहे. त्याच्यामुळे बाहेरचे रहिवासी, वार्डाचे जवळचे, बाहेरच्या वार्डाचे लोक या यादीमध्ये समाविष्ट, त्यांचा समाविष्ट त्यांचा झालेला आहे.
त्याच्या
त्याच्यामुळे म्हणजे जे प्रभागाचे लोक आहेत त्यांच्या मतदाराव्यतिरिक्त हे मतदान याच्यामध्ये घोषण्यात आलेलं आहे, ही घोषण्यात आलेलं आहे.